नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Darshanamमध्ये स्वागत आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल. ब्रह्मपुराणानुसार महाप्रलयानंतर ब्रह्मदेवांनी चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि सत्ययुगाची सुरुवात झाली. म्हणूनच नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी साजरा केला जातो अशी मान्यता आहे. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असेही मानले जाते. गुढीपाडव्यापासून रामजन्मोत्सव कार्यक्रमाच्या सुरुवात सुद्धा होते. ऐतिहासिक संदर्भानुसार पैठण नगरीत राजधानी असलेली सातवाहन राजाने निस्तेज पराक्रमशून्य प्रजेला प्रोत्साहित करून त्यांच्यात चैतन्य जागृत केले तो हाच दिवस. सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी चैत्रशुद्ध प्रतिपदेला शालिवाहन शकाचा प्रारंभ झाला. तेव्हापासून मराठी कालगणनेची सुरुवात झाली. म्हणून सातवाहन राजाच्या राज्यातील म्हणजेच आजच्या गुजरात, कर्नाटका, आंध्र प्रदेश या राज्यातील हीच कालगणना आजही प्रचलित आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये युगादी किंवा ugadi या नावाने हा दिवस साजरा केला जातो. तर महाराष्ट्रात पडव, पाडवो या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश म्हणजेच पाडवा या नावाने साजरा केला जातो. पडव या शब्दाचे मराठी अर्थ चंद्राची कला. चैत्र शुद्ध प्रतिपदेनंतर चंद्र कलेकलेने वाढतो, म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदेला चैत्र पाडवा हे गोंडस मराठी नाव लाभले आहे. प्रत्येक प्रदेशात नवीन वर्ष साजरे करण्याची एक अनोखी संस्कृती आणि परंपरा आहे. मुख्यतः नवीन वर्ष पिकांची कापणीच्या वेळी साजरा केला जातो. पंजाबमध्ये baisakhi, बिहार, झारखंडमध्ये जुमडी, शीतल, ईशान्येकडील राज्यांमध्ये बोहाग, bihu, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश येथे ugadi, केरलामध्ये vishu, पश्चिम बंगालमध्ये पोहेला वैशाख म्हणून नवीन वर्ष साजरे केले जाते. पराक्रम, विजय, सर्जनशीलता, उत्पत्ती आणि चैतन्य यांच्या प्रतिकात्मक पूजन म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.